प्रेक्षकांनो, pinkichavijayaso या मालिकेमध्ये आज सुरेखाचं सगळं गौड बंगाल बाहेर आलंय. कसं काय ते पूर्ण ऐका. पिंकी त्या जागेवर गेली आहे जिथे ते पाकिट पडलंय. आता संग्रामला लगेच बोलावून घेतलंय सुरेखाने. संग्राम म्हणतो, काय गाई, काय झालं, कशाला बोलवलं तातडीने? सुरेखा म्हणते, तो शांताराम आलाय आउट हाऊसमध्ये. आता हा संग्राम आउट हाऊसमध्ये पळतच जातो आणि सुरेखा त्याच्या मागे. सुरेखाने पिंकीला हरवण्यासाठी एक मोठा डाव रचलाय. पिंकीला ते पाकिट सापडतं. पिंकी खुश होते आणि म्हणते, अरे वा धनी, तुम्हाला आता प्राऊड फील होईल, तुमच्या कारभारणीने मस्त काम केलंय. पण आता हा संग्राम खोट्या शांतारामला मारतोय. आता तेवढ्या सुरेखामध्ये पडते आणि म्हणते, थांब जरा संग्राम, नको मारूस त्याला, अरे त्याला पिंकीने इथे पाठवलंय. आता पिंकी इथे पाकिट चेक करते तेव्हा त्यात सुरेखा मावशीचा आणि शांतारामचा तरुणपणाचा फोटो तिला दिसतो आणि तो फोटो बघितल्यानंतर पिंकीच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. आता इकडे जो खोटा शांताराम सुरेखाने बनवून आणलाय तो शांताराम कबुली देतो की मीच शांताराम आहे आणि इकडे पिंकीला खरा शांताराम दिसतो. तो शांताराम म्हणतो, ए पोरी, ते पाकिट आण इकडे, ते पाकिट माझं आहे, आण इकडे ते पाकिट. पिंकी काही त्यांना पाकिट द्यायला तयार नसते आणि सुरेखाने बनवलेला खोटा शांताराम म्हणतो, मीच शांताराम आहे आणि मला पिंकी आणि युवराजने हे सगळं करायला सांगितलं होतं. संग्राम म्हणतो, त्यांनी तुला काही सांगितलं तर तू बरं सांगायला तयार झाला रे. आता शांताराम म्हणतो, काय करू साहेब, त्यांनी मला जीवाची धमकी दिली होती, त्यांनी तुम्हाला बदनाम करायला सांगितलं होतं. सुरेखा म्हणते, काय सांगितलं होतं रे तुला सांगायला, सांग संग्राम समोर. मग आता हा शांताराम म्हणतो, त्यांनी मला असं सांगितलं होतं की संग्राम हा माझा मुलगा आहे सांगा आणि मग तुम्हाला बदनाम करा. सुरेखाने हे मुद्दाम केलंय, म्हणजे तिचं सत्य बाहेर आलं तर संग्रामला ते खरं वाटणार नाही म्हणून तिने बनाव केलाय. आता सुरेखा म्हणते, बघ बघ संग्राम, या शांतारामला बाप म्हणून समोर आणायचंय त्या पिंकीला. अरे आपल्याला घराच्या बाहेर काढायचं म्हणून ही पिंकी कुठल्या थराला गेली आहे बघ संग्राम. अरे संग्राम, माझी ना फक्त एकच चूक झाली, मी तुझ्यापासून एक गोष्ट लपवली. संग्राम सुरेखाकडे बघायला लागतो. आता इकडे शांताराम म्हणत असतो, ए पोरी, ते पाकिट दे मला. पिंकी म्हणते, नाही नाही, तुमची आणि सुरेखा मावशीची काय भानगड आहे मला सांगा, त्याशिवाय मी तुम्हाला पाकिट देणार नाही. आता शांताराम म्हणत असतो, ए पोरी, ती सुरेखा आहे ना महापाताळ यंत्री बाई आहे, तिला फक्त मीच कंट्रोलमध्ये ठेवू शकतो, तू आण इकडे, आण ते पाकिट इकडे. आता पिंकीची आणि शांतारामची झटापट सुरू असते. इकडे युवराज घरी येतो तर त्याला पिंकी सापडत नाही. आता युवराज चिडलेला असतो आणि तसंच तो तिला कॉल लावतो. पिंकीचा फोन वाजायला लागतो आणि शांताराम पटकन पिंकीचा हात सोडतो. तो सुरेखा संग्रामला खोटं खोटं सांगते की अरे सरकारांशी लग्न होण्याच्या आधी माझं शांतारामवर प्रेम होतं, पण हा कसा काय कोणास ठाऊक हा जेलमध्ये गेला आणि मग सरकार माझ्या आयुष्यात आले. मला असं वाटत होतं की हा शांताराम मला त्रास देण्यासाठी हे सगळं करतोय, पण नाही, हे सगळं पिंकीने रचवलं होतं. अरे संग्राम, ही पिंकी आहे ना सरकारवाड्यातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी काहीही करू लागली आता. अरे तिला माहीत झालंय आपण सरकारवाड्यातून बाहेर पडलो की ती सुशीलाला पण बरोबर मॅनेज करेल आणि या सरकारवाड्यावर राज्य करेल रे संग्राम. अरे मी कंटाळून गेले रे संग्राम त्या पिंकीच्या त्रासाला. अरे तिने फक्त मलाच नाही बदनाम केलं तर तिने तुझ्या बापापासून तुला तोडायचा प्रयत्न केलाय आणि तुला अनावरस म्हणून सिद्ध करते ती. ते अपत्याचं हे ते सगळं ज्योतिषाचं तिनेच कुभांड रचलं होतं संग्राम, मी खरं सांगतेय तुला. किती बाई कशी आहे नाही. बरं प्रेक्षकांनो मला सांगा, संग्रामला माहीत नाही आहे का त्याची आईच पिंकीला त्रास देते?
असो, पण आता संग्राम म्हणतो आता मी त्या पिंकीला सोडणार नाहीये, तिला जीवे मारून टाकेल मी. सुरेखा म्हणते याच लायकीची ती पिंकी, मारून टाक तिला. अरे मी यशस्वी होणार हे तिला सहन होत नाहीये, तिला पुन्हा एकदा मला सरकारची दुसरी पत्नी आणि तुला सरकारचा अनावरस वारस म्हणून या जगात वावरायला लावायचंय. जा संग्राम जा, ती दुश्मन आहे आपली, तिला गोळ्या घालून मारून टाक एकदाची. आता संग्राम खूप चिडतो आणि म्हणतो त्या आता संग्रामला मुद्दाम चिथवलंय या सुरेखाने, तो म्हणतो आता त्या पिंकीच्या मृत्यूची बातमीच घरी घेऊन येतो मी, असं म्हणून तो चिडून गेलाय. आणि मग सुरेखाचे जे उद्देश आहे ते सफल झाले. पण आता इकडे पिंकीला फोन करतो युवराज, तेव्हा पिंकी म्हणते धनी मी शांताराम काकासोबत आहे, तुम्ही चिडू नका, तुम्ही शांत राहा. <laughs> या पोझिशनमध्ये पण ती शांत राहायला सांगते युवराजला, कमाल आहे नाही. युवराज चिडतो आणि म्हणतो तुम्ही जिथे आहे ना तिथेच राहा, आम्ही पोहोचतोच तिथे. आता इकडे हा जो खोटा खोटा शांताराम असतो तो डोक्याची पट्टी काढतो आणि सुरेखाला म्हणतो कसं केलं बाईसाहेब काम मी. सुरेखा त्याला त्याची चोख रक्कम देते, नोटांची गड्डी देते आणि मनाशीच बडबड करते, पिंकी आता तुझा खेळ खल्लास झाला. आणि आता हसायला लागते. आता इकडे पुन्हा पिंकी आणि खऱ्या शांताराम काकाची झटापट सुरू होते. पिंकी म्हणत असते मी नाही देणार तुम्हाला पाकिट, सांगा मला सुरेखा मावशीचा आणि तुमचा काय संबंध आहे. शांताराम म्हणत असतात की दे मला पाकिट. पिंकी म्हणते हे बघा त्या आम्हाला खूप त्रास देत आहे, त्यांनी आमच्या घरावर कब्जा केलाय, तुम्ही मला खरं सांगा ना शांताराम काका, तुम्ही मला जेलमधून सोडवलं, तुम्ही माझी मदत केली, आता पुन्हा माझी मदत करा. शांताराम म्हणत असतो ती सुरेखा मला सोडणार नाही, सोड माझं पाकिट. आता पिंकी नाही नाही म्हणत असते तेव्हा पुन्हा झटापटीत ते पाकिट खाली पडतं आणि पिंकीच्या हाती एक कागद लागतो. शांताराम काका खाली पडतात. पिंकी तो कागद वाचते आणि तिला कळतं की शांताराम काका जेलमध्ये होते आणि ती त्यांना विचारते शांताराम काका तुम्ही जेलमध्ये होतात, काय केलं तुम्ही? आता शांताराम जोरात ओरडतो अरे मी काही बी केलेलं नाही, माझा काहीच गुन्हा नाहीये, त्या पाताळयंत्री बाईनं मला फसवलेलं आहे, त्या पाताळयंत्री बाईने मला जेलमध्ये टाकलं कारण तिला त्या गजरासोबत संसार थाटायचा होता ना, ते दे मला पाकिट आण माझं. आता पिंकी चुपचाप पाकिट देऊन टाकते आणि म्हणते सॉरी शांताराम काका, मला माफ करा, तुम्हाला जुन्या आठवणीने एवढा त्रास होईल असं मला माहिती नव्हतं, मी तुम्हाला तेव्हाच पाकिट देऊन टाकलं असतं. मला जो काही शोध घ्यायचा ना काका तो माझा मी घेईल, मी आता तुम्हाला नाही त्रास देणार. शांताराम काका आता उठून बसतात, ते जायला लागतात, पण पुन्हा माघारी वळून पिंकीला म्हणतात पोरी तुझ्याबद्दल ऐकलं होतं ग मी गावामध्ये, पण तू माझ्यासारख्या परक्या माणसाचा एवढा विचार करतेस, माझ्या मनाला लागेल असं तुला वाटलं का ग? अगं पोरी तुझ्या बोलण्यामुळे या दगडी काळजाच्या माणसाच्या हृदयाला पाझर फुटला ग. पिंकी म्हणते काका तुमची आणि माझी शत्रू एकच आहे, ती सुरेखा मावशी, त्यांनी आमचं घर हिसकावलं, माझ्या सासूपासून तिचं कुंकू हिसकावतीये ती बाई. पण काका तुम्ही आत्ता म्हणालात की त्यांनी तुमच्यापासून मौल्यवान गोष्ट हिरावून घेतली आहे, कोणती गोष्ट आहे काका मला सांगा ना जी तुमच्यापासून त्यांनी हिरावून घेतली आहे. आता शांताराम काका सांगतात की माझा पोरगा संग्राम, माझ्या संग्रामला तिने हिसकावून घेतलंय माझ्यापासून, हे ऐकल्यानंतर पिंकीच्या तर पायाखालची जमीन सरकली आहे. शांताराम म्हणतात, संग्राम माझा पोरगा आहे, पण हिने सगळ्या जगाला सांगितलं की तो गजराजचा पोरगा आहे, पण तो ह्या ह्या शांताराम जगदाळेचा पोरगा आहे तो. मी आहे त्या संग्रामचा बाप, हा शांताराम जगदाळे. आता पिंकीजवळ जातात ते आणि म्हणतात, काय झालं ग पोरी, विश्वास बसत नाही का तुझा? अगं खरं सांगतोय मी, मी आहे संग्रामचा जन्मदाता. आता पिंकीला सगळं सिक्वेन्स आठवतोय की सुरेखा कशी घाबरत होती शांतारामचं नाव घेतल्यावर. पिंकीच्या डोळ्यात पाणी आलंय. आता शांताराम म्हणतात की अगं पोरी, त्या बाईने फसवलंय ग मला. अगं सगळ्या जगाला सांगत होती की गजराज बाप आहे संग्रामचा, स्वतःच्या स्वार्थापुढे त्या बाईला काहीच दिसत नाही, पण मी नाही हं तिची कधी फसवणूक केली. तिने संग्रामला आणि गजराजला बी फसवलंय. पिंकी म्हणते, काका माझा विश्वास आहे तुमच्यावर, सुरेखा मावशीवर माझा डाऊट होताच, पण काका तुमच्या पाकिटात जेलच्या पेरोलवर सुटण्याचा कागद कसा काय? शांताराम म्हणतात, त्या सुरेखापायी माझ्या जवानीचा उमेदीचा समदा टाइम जेलमध्ये निघून गेला ग पोरी. पिंकी म्हणते, काय झालं काका नेमकं? मग आता शांतारामने सगळी स्टोरी सांगितली, ती पूर्ण ऐका प्रेक्षकांनो. तेव्हा जे काही झालं ते विपरीतच झालं. तो गजराज आणि सुरेखा या दोघांचं प्रकरण चालू होतं, पण गजराज मात्र सुरेखाला वेळच देत नव्हता. सुरेखाला सगळा पूर्ण वेळ हवा होता, तो स्वतःकडे राहावा, बायकोचा अधिकार गजराजने तिला द्यावा असं तिला सतत वाटत होतं. पण या गजराजसाठी सुरेखा म्हणजे फक्त विरंगुळा होती आणि सुरेखाला पाहिजे होता आधार देणारा पुरुष, आर्थिक स्थैर्य देणारा पुरुष. सुरेखा सुशीलासारखी नव्हती बरं का. घाटवाडीमध्ये लई मैत्रिणी होत्या तिच्या. सुशीलाची नजर चुकवून ही सुरेखा नेहमी घाटवाडीत जायची. अशीच ती घाटवाडीत आलेली असताना तिची माझ्यावर नजर पडली. म्या पडलो ट्रक ड्रायव्हर. या गजराजसारखं मला गोड गोड बोलणं आवडत नव्हतं, राजकारण करणं मला पटत नव्हतं, हे सगळं माझ्यात नव्हतं. म्या होतो असा रोकटोक बोलणारा माणूस आणि सुरेखाला माझा हाच राकट स्वभाव आवडला. त्या गजराजच्या नेहमीच विरोधात असायचो मी. गजराज सुरेखाकडे कधीच लक्ष देत नव्हता. मग सुरेखा माझ्याकडे ओढली गेली. दोघं बी आम्ही एकमेकांमध्ये गुंतलो होतो, पण सुरेखाने नेहमी माझ्याकडे फक्त विरंगुळा म्हणूनच पाहिलं. तिच्यासाठी मी फक्त टाइमपासच होतो, कारण तिला हवा होता गजराजसारखा पुरुष. मी ठरलो ट्रक ड्रायव्हर, फाटका माणूस, गरीब माणूस, मी काय देणार होतो ना तिला. गजराजच्या आयुष्यात कायमचा प्रवेश मिळवण्यासाठी तिनं माझा वापर करून घेतला आणि संग्रामला जन्म दिला. बापरे, एखाद्या माणसाची पण एवढी भयानक स्टोरी असू शकते, किती अवघड आहे ना. हे शांताराम काका रडायला लागतात आणि पिंकीला सुद्धा आता तिचे अश्रू कंट्रोल होत नाहीयेत. पिंकीला पण त्यांची कहाणी ऐकून कसं तरी झालंय. आता इकडे युवराज निघालाय पिंकीला शोधायला आणि संग्राम युवराजच्या पाठीपाठी जातो आणि म्हणतो, बरं झालं युवराज तू मला पिंकीचा पत्ता देतोयस. आता इकडे पिंकी शांताराम काकाला विचारते, रेखा मावशीला पैशावाला नवरा हवा होता तुम्ही म्हणताय तसं, म्हणजे बापूसाहेब नुकतंच तेव्हा राजकारणात पाऊल ठेवत होते ना, त्यांच्याकडे कुठे वेळ होता या भानगडी करण्यासाठी. राजकारणाच्या या सुरुवातीला त्यांना या लग्नाबाहेरच्या भानगडी नको असतील नाही का. आता हे शांताराम म्हणतात, हो बरोबर बोललीस पोरी, म्हणूनच या गजराजला सुरेखाचं प्रकरण झाकायचं होतं, लपवायचं होतं. पिंकी म्हणते, हो बापूसाहेब राजकारणामध्ये स्वतःच्या प्रतिमेला फार जपतात.
शांताराम काका म्हणतात हो, पण ही सुरेखा लई चालाख होती. सुरेखाला माहीत होतं गजराज राजकारणात नवीन जरी असला तरी तो पुढे फार मोठा राजकारणी होईल. या गजराज सुशीलाशी लग्न झालं ना म्हणून गजराजकडे खूप पैसा आला होता. सुरेखाला माहीत होतं की गजराज तिला सुखात ठेवेल. सुरेखाला बी मान सन्मान हवा होता आणि आर्थिक स्थैर्य पाहिजे होतं, म्हणून ती गजराजला फसवायचा प्रयत्न करत होती. आणि गजराज सुद्धा महाबनेल माणूस होता. आता शांताराम काकांनी सुरेखा आणि गजराजमधला एक प्रसंग सांगितला. आता हे बापूसाहेब जेव्हा तरुण होते तेव्हा असे सुरेखाकडे यायचे जायचे. तेव्हा एका दिवशी सुरेखाने बापूसाहेबांना म्हटलं की काय हो साहेब, असं किती दिवस चालायचं? बापूसाहेब म्हणतात काय चालायचं, कसं चालायचं? आता सुरेखा म्हणते हे असंच रात्र संपते न संपते तुम्ही निघून जाता, पुन्हा तुम्ही गेले की मी आठवडाभर तुमची वाट बघत बसते. मग बापूसाहेब चिडतात आणि म्हणतात काय करू मग, तुझ्या पदराखाली बसू का? ती सुशीला माझी बायको आहे, तिला पण वेळ देत नाही मी, तरी मी इकडे येत असतो. सुरेखा म्हणते मग काय झालं सरकार, सुशीलासारखं मी पण तुमची वाट बघेल ना, मला बायकोचा हक्क मिळवून द्या ना. ऐका ना हो सरकार, माझ्या गळ्यात कधी मंगळसूत्र घालणार आहे तुम्ही? आता बापूसाहेब तेव्हा चिडतात आणि म्हणतात ए माझ्याशी लग्न करायचं आहे काय तुला? जे सुरू आहे ना त्यात समाधान मान, तुला बायको करून मला माझी राजकीय कारकीर्द संपुष्टात नाही आणायची आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, गप गुमान राहायचं आहे, जास्ती टिवटिव करायचा प्रयत्न नाही करायचा. माझ्याबद्दल जर बाहेर एक शब्द जरी बोललीस तर मी तुला गायब करून टाकीन ना सुरेखा, अशी गायब करीन, कुठे गेली कशी गेली कोणाला कळणार पण नाही, तुझं स्वतःला पण नाही कळणार. आलं का तुझ्या लक्षात? आता बापूसाहेब मग असे तिला धमकवतात आणि पुन्हा हसून तिथून निघून जातात. तर अशी आहे या सुरेखाची स्टोरी. म्हणजे सुरेखाने स्वतःच्या स्वार्थासाठी या बिचाऱ्या शांतारामचा वापर केला आणि या बापूसाहेबांना फसवलं. कळलं ना तुम्हाला प्रेक्षकांनो? मी दिलेला रिव्ह्यू आवडला का? प्लीज मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण आता पुढे खरी मजा येणार आहे प्रेक्षकांनो. सुरेखाने संग्रामच्या मनात आधीच विष पेरलंय पिंकीबद्दल. आता हा संग्राम सुरेखाला मारायला जातो, उद्या आपण बघणार आहोत. पिंकी म्हणत असते अहो मी माझ्या धनींची शपथ घेऊन सांगते शांताराम काकाच तुमचे वडील आहे. पण युवराज आणि संग्राममध्ये खूप हाणामारी होते. तर पिंकी पुढे चॅलेंजच आहे, संग्रामला कसं सिद्ध करेल ती की शांतारामच त्याचे वडील आहेत. पण आता शांताराम काका समोर येतील का हे पुढे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे, मजा येणार आहे बघायला. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. pinkichavijayaso या मालिकेसाठी धन्यवाद.